राजनाथ सिंगांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी 11 वाजता सर्वपक्षीय बैठक. अमित शहा, किरेन रिजिजू बैठकीला सरकारचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणार. सर्व पक्षांना पाठवलं बैठकीचं निमंत्रण. आज बोलावण्यात आलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीला महाविकास आघाडीचे नेतेही उपस्थित राहतील. महाविकास आघाडीकडनं सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि अरविंद सावंत हजेरी लावतील. सर्वपक्षीय बैठकीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं प्रफुल्ल पटेल हजेरी लावणार, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं श्रीकांत शिंदे उपस्थित राहणार. सर्वपक्षीय बैठकीत राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेही सहभागी होणार. बैठकीमध्ये पंतप्रधान मोदींनीही सहभागी व्हावं, काँग्रेसची मागणी. लाहोरमध्ये नोटीस टू एअर मिशन जारी. सीमेवरती पाकिस्तानकडनं युद्धसामग्री आणि रणगाडेही तैनात. पाककडनं ताबारेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरती जमवाजमव. पाकिस्तानातल्या लाहोरमध्ये स्फोट झाल्याची माहिती. वॉल्टन एअरफील्ड परिसरामध्ये स्फोट. या स्फोटानंतर लाहोरमध्ये गोंधळाची स्थिती. पाकिस्तानातल्या मुरिदके फुटबॉल स्टेडियममध्ये दहशतवाद्यांचा जनाजा. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची अंत्ययात्रा. पाकिस्तानी सैन्य, पोलीस अधिकारी दहशतवाद्यांच्या जनाजाला उपस्थित. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेल्या खालिद मुदस्सीर या लष्कराच्या कमांडरला पाकिस्तानच्या सेनेकडनं गार्ड ऑफ ऑनर. नमाजे जनाजामध्ये पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्लाचा मुलगा सुद्धा उपस्थित. भारताच्या हल्ल्यानंतर बहावलपूरमधल्या जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उद्ध्वस्त. बेचिराग झालेल्या मुख्यालयाचे एक्सक्लुझिव्ह फोटो एबीपीच्या हाती. मुरिदकेमध्ये भारताने 4 मिनिटात 10 स्ट्राईक्स केले. मुरिदकेच्या पाकिस्तानी उपायुक्तांचा दावा. मुरिदकेमधील 4 सरकारी इमारती सुद्धा उद्ध्वस्त केल्याची माहिती. पाकिस्तानातील मुरिदकेमध्ये भारतानं केलेल्या मिसाईल हल्ल्यानंतर मोठं नुकसान. दहशतवाद्यांचे अनेक तळ, सरकारी कार्यालय तसंच अनेक इमारती जमीनदोस्त झाल्याचं समोर. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानातील दहशतवादाचा बालेकिल्ला नष्ट करण्यासाठी ब्राह्मोसचा वापर, इस्रायलकडनं घेतलेल्या ड्रोनचाही वापर केल्याची माहिती. स्पाइस 2000 बॉम्बने जैश, लष्कर आणि हिजबुलचे तळ उद्ध्वस्त. पाकिस्तानातल्या ज्या भागामध्ये ऑपरेशन सिंदूर पार पडलं त्या भागातल्या सॅटेलाइट इमेजेस समोर. बागलपूरच्या जामिया मशीद परिसरातील हल्ल्याआधीची आणि हल्ल्यानंतरची दृश्य समोर. पाकिस्तानमध्ये झालेल्या नुकसानाचे फोटो समोर. मॅक्सार टेक्नॉलॉजीने घेतलेल्या सॅटेलाइट फोटोतून जैश ए मोहम्मदच्या तळाचं झालेलं नुकसान आणि मुरिदके शहरातील नुकसानातून भारताचं यशही उघड. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर हानी झाल्याची पाकिस्तानची कबुली. 37 जण ठार झाल्याचा दावा आणि निरपराध नागरिकांचा जीव गेल्याचा पाकिस्तानचा कांगावा. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचा सीमेवरती सतत गोळीबार. रात्रभर पाकिस्तानी तोफांचा एलओसीवरती गोळीबार. भारताचंही पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर.
पाकिस्तानने सीमेवरची गावं रिकामी करण्यास केली सुरुवात. LOC आणि आंतरराष्ट्रीय सीमेलगतची गावं रिकामी करण्यास सुरुवात केली. सियालकोट छाप सेक्टरमधील गावं पाकिस्तानकडनं रिकामी. 80 भारतीय लढाऊ विमानं रात्री पाकिस्तानात विमानांनी हल्ला केला. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचा दावा. ऑपरेशन सिंदूरनंतर संपूर्ण पाकिस्तानामध्ये प्रचंड घबराट. इस्लामाबाद, लाहोरमध्ये रात्रभर ब्लॅकआउट. रावळपिंडी, कराचीमध्ये सुद्धा ब्लॅकआउट. भारताच्या 75 ते 80 विमानांकडनं रहिवासी भागांवरती हल्ला. पाकिस्तानी उपपंतप्रधान इशाक दार यांचा कांगावा. पाकिस्तानकडनं भारताच्या पूंछमधल्या नागरी वस्त्यांवरती हल्ले. पाकच्या गोळीबारामध्ये भारताचे 15 नागरिक ठार. लष्कराला प्रत्युत्तर देणं कठीण होत असल्यामुळे पाकचे गावांवर हल्ले. सीमावर्ती भागामध्ये पाकनं केलेल्या गोळीबारामध्ये घरांचं मोठं नुकसान. सीमावर्ती भागामध्ये 80% घरांना टाळं. पाकच्या गोळीबारानंतर भारतातील गावकऱ्यांचं स्थलांतर. जखमींना लुधियाना, अमृतसरच्या हॉस्पिटलमध्ये हलवलं. पूंछमध्ये पाकिस्तानकडनं झालेल्या गोळीबारामध्ये हरियाणाचे जवान दिनेश कुमार शहीद. मुख्यमंत्री नायब सिंग सैनींसह अनेकांकडनं शोक व्यक्त. तुमचं योगदान देश कधीही विसरणार नाही, सैनी यांची एक्सपोस्ट. पाकवरती केलेल्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्याची ताकद जगाला दिसली. संजय राऊतांकडनं भारतीय सैन्याचं अभिनंदन. नापाक पाकिस्तानकडनं सीमा भागात गोळीबार, राऊतांचं वक्तव्य. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख उत्तर दिलं. या हल्ल्यात पाकिस्तानच्या कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला झळही पोहोचली नाही. खासदार अमर काळेंची ऑपरेशन सिंदूरवरती प्रतिक्रिया. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातनं ऑपरेशन सिंदूरचं कौतुक. भारताने पाकिस्तानला घरात घुसून मारल्याचं म्हणत सैन्याचं कौतुक. नोबेल पुरस्कार विजेती मलाला युसुफजाईकडनं भारत पाकिस्तानला शांतता राखण्याचं आवाहन. हिंसाचार आणि दहशतवाद हे आपले शत्रू असल्याचं वक्तव्य. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास भारत दौऱ्यावरती. भारत इराण संयुक्त आयोगाच्या बैठकीसाठी सय्यद अब्बास दिल्लीत दाखल. हिमाचल प्रदेशातल्या धरमशाला इथे 11 मेला होणाऱ्या मुंबई विरुद्ध पंजाब सामन्याचं ठिकाण बदललं. भारत पाकमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती आता मुंबईत सामना होणार. IPLमध्ये काल चेन्नई विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्सच्या सामन्यादरम्यान राष्ट्रगीत वाजलं. भारतीय सैन्याने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर सैन्याच्या सन्मानार्थ राष्ट्रगीताने सामन्याची सुरुवात. हिमाचल प्रदेशातील धरमशाला इथला 11 मे रोजीचा सामना, त्याचं ठिकाण बदललं आणि भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये सामना होणार.
पहलगाम हल्ल्याचे फोटो, व्हिडिओ असतील तर आमच्याशी संपर्क साधा. हल्ल्याशी संबंधित कोणत्याही प्रकारची माहिती असेल तर त्वरित कळवा, एनआयएचं जनतेला आवाहन. ऑपरेशन सिंदूरनंतर सोशल मीडियावरती दिशाभूल करणारी माहिती व्हायरल. यात लष्कराच्या कारवाईचे खोटे व्हिडिओज, फेक फोटोज आणि खोट्या मृत्यूंच्या आकडेवारीचा समावेश. त्यामुळे केंद्राने सायबर सुरक्षा वाढवली. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्कर अलर्ट मोडवर. जम्मूतील आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेवरती अलर्ट लागू. भारत आणि पाकिस्तानच्या भागामध्ये जाऊ नका. ऑपरेशन सिंदूरनंतर बड्या देशांची नागरिकांना सूचना. अमेरिका, कॅनडा, सिंगापूर आणि चीन तसंच इंग्लंडकडनं ॲडवायझरी. सीमा भागामध्ये जाऊ नका असे सल्ले. कारवाईनंतर एअर इंडियाकडनं सेनेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी विशेष सूट. 31 मेपर्यंत फ्लाईटचं तिकीट रद्द केल्यास पूर्ण परतावा, तर 30 जूनपर्यंत फ्लाईटची वेळ बदलायला सुद्धा एअर इंडियाकडनं सूट. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरामध्ये 300हून अधिक विमान फेऱ्या रद्द. खबरदारी म्हणून 25 विमानतळावरील कामकाज तात्पुरतं बंद. इंडिगोची 165 उड्डाणं रद्द. 10 मेपर्यंत सकाळी 5:30 वाजेपर्यंत उड्डाण सेवा बंद राहील. हवाई प्रतिबंधामुळे अमृतसर आणि श्रीनगरवरनं उडणारी सेवा रद्द आणि पाकिस्तानवरती भारताच्या एअर स्ट्राईकनंतर इंडिगोचा निर्णय. पाकिस्तानवरच्या एअर स्ट्राईकनंतर श्रीनगर, जम्मू, लेह, चंदीगड, बिकानेरसह भारतातली 27 विमानतळं बंद. खबरदारी म्हणून सीमेलगत असलेली सगळी विमानतळं बंद. ऑपरेशन सिंदूरनंतर पुण्यातून 5 शहरांसाठीची उड्डाणं तात्पुरती रद्द. अमृतसर, चंदीगड, किशनगड, राजकोट आणि जोधपूर या 5 शहरांसाठी विमानसेवा रद्द. नोटीस टू एअर मिशननंतर लाहोरकडे जाणारी येणारी सर्व विमानं रद्द. सीमावर्ती भागातली पाकमधली गावही रिकामी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.